भावी खासदार म्हणून पूनम महाजनांचा पोस्टर व्हायरल होत आहे. उत्तर मध्यमधून महायुतीचा उमेदवार निश्चित नाहीये आणि या ठिकाणी शेलारांचं नाव आघाडीवर असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. तर उत्तर मध्यमध्ये पूनम महाजन सक्रिय आहेत का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जनतेच्या मनातलं नेतृत्व असं हे पोस्टर व्हायरल करण्यात येत आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, भावी खासदार म्हणून पूनम महाजन यांचं पोस्टर सध्या व्हायरल होत आहे. तर उत्तर मध्य मुंबईमधून महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला नाहीये आणि या ठिकाणी शेलारांचं नाव देखील आघाडीवर असल्याचं कळतंय. मात्र याच दरम्यान उत्तर मध्यमध्ये पूनम महाजन यांचं हे पोस्टर सध्या व्हायरल होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जनतेच्या मनातलं नेतृत्व असं या पोस्टरवर लिहिण्यात आलेलं आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर उत्तर मध्य मुंबईमधून महायुतीचा उमेदवार अद्यापही निश्चित झालेला नाहीये आणि असं असताना देखील पूनम महाजनांचं हे पोस्टर सध्या व्हायरल होत असल्यामुळे चर्चेचा विषय बनलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर गणेश, भावी खासदार म्हणून पूनम महाजनांचं पोस्टर सध्या व्हायरल होत आहे, काय अधिक माहिती?
काही दिवसांपासून पूनम महाजन या कुठे तिच्या कार्यक्रमापासून दुरावलेल्या पाहायला मिळत होत्या. मात्र पुन्हा एकदा पूनम महाजन यांचे उत्तर मध्यमधून दिसून येत आहे. या जागेवर अद्यापही उमेदवार आहे त्याची घोषणा करण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळेच कुठेतरी उमेदवार.
नक्कीच नक्कीच गणेश, आपण पाहतोय भावी खासदार म्हणून पूनम महाजनांचं पोस्टर सध्या व्हायरल होत आहे आणि खरं म्हणजे उत्तर मध्य मुंबईमधून अद्यापही महायुतीचा उमेदवार हा निश्चित झालेला नाहीये, त्यामुळे आता हे पोस्टर चर्चेचा विषय बनतंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.